नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, वेगवेगळ्या जिल्हा परिषद, महानगरपालिका, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील उपलब्ध असणाऱ्या सर्व खाजगी आणि सरकारी नोकरी ज्या काही जाहिराती आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही नेहमीच प्रामाणिक प्रयत्न करतो. आज जिल्हा परिषदमध्ये, पालघर जिल्हा परिषदेमध्ये ही एक जाहिरात निघालेली आहे. या संदर्भामध्ये आपण सर्व काही डिटेल्स माहिती पाहतोय. मात्र त्या अगोदर आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पदाचं नाव बघा, वकील. याच्यामध्ये जॉब लोकेशन पालघर असेल आणि वयोमर्यादे संदर्भामध्ये किमान वय 25 वर्ष व कमाल वयोमर्यादा ही 60 वर्ष दिलेली आहे. याच्यामध्ये आपलं क्वालिफिकेशन हे आपलं LLB किंवा LLM विधी शाखेची उच्च पदवीधारकांना प्राधान्य देण्यात येईल असंही त्यांनी सांगितले. बार काउन्सिलिंग ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांचे नोंदणीकृत असावा उमेदवार असंही सांगितलेलं आहे. आणि एक्सपिरियन्स जो आहे तो विविध न्यायालयात वकिलीचा अनुभव किमान 5 वर्ष असावा. जिल्हा परिषदेचा विविध प्रकरणांचा अनुभव असणाऱ्यांना प्राधान्य दिलं जाईल असेही सांगितलेलं आहे. अर्ज करण्याची पद्धती ऑफलाईन असून या संदर्भामध्ये अर्ज करण्याचा पत्ता हा माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद पालघर, तळमजला, कक्ष क्रमांक 007, सेक्टर 15, जिल्हा परिषद पालघर, नवीन प्रशासकीय इमारत, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जवळ, कोळगाव ग्रामपंचायत हद्द, बोईसर रोड, पालघर जिल्हा परिषद, पिनकोड 401404. अर्ज करण्याची शेवटची तारीख 11/12/2025 आहे. या संदर्भातली ऑफिशियल जाहिरात ही www.zppalghar.gov.in या अधिकृत संकेतस्थळावरती ही जाहिरात उपलब्ध आहे. तिथून आपण ती डाउनलोड करू शकता. मित्रांनो, या मूळ जाहिराती आपण या अधिकृत वेबसाईटवरती व्हेरीफाय कराव्यात. या जाहिराती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचाच फक्त आम्ही प्रयत्न करत असतो. आमची शाखा कुठेही कुणालाही नोकरी देण्याचं वचन देत नाही ना आम्ही कुणाला नोकरी प्रत्यक्षरित्या देत नाही. धन्यवाद.